nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यात सर्वदूर काल दुपारपासूनच वातावरणात अचानक बदल झाल्याने सायंकाळपासून ते रात्री दरम्यान वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. यामध्ये मोठमोठी झाडे कोलमडून पडली. अनेक ठिकाणी इलेक्ट्रिक पोल पडल्याने विद्युत पुरवठा रात्रीपासूनच खंडित झालेला आहे. तर खामगाव तालुक्याच्या ज्ञानगंगापूर आंबेटाकळी शिवारामध्ये केळीचे पीक अक्षरशः जमीनदोस्त झाल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतल्याने शेतकरी चिंतेत पडला आहे. झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून नुकसान भरपाईची तरतूद करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.